दादर स्थानकात बॅगमध्ये सापडला मृतदेह, आरपीएफ जवानाच्या सतर्कतेमुळं उलगडलं हत्येचं गूढ. रेल्वे स्थानकात सोमवारी एका बॅगेत रक्तानं माखलेला मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली. रेल्वे स्थानकात ड्युटीवर असलेल्या आरपीएफ जवानाच्या सतर्कतेमुळं या हत्येचं गूढ समोर आलं. तर नेमकं काय घडलं तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपण बोल हटकेला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मुंबईतील दादर रेल्वे स्थानक हे नेहमी प्रवाशांनी गजबजलेलं असतं. याच रेल्वे स्थानकात सोमवारी एका बॅगेत रक्तानं माखलेला मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली. रेल्वे स्थानकात ड्युटीवर असलेल्या आरपीएफ जवानाच्या सतर्कतेमुळं या हत्येचं गूढ समोर आले. तसेच पोलिसांनी देखील तत्परतेनं सदर हत्येची उकल करून दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. आता नेमकं प्रकरण काय आहे तर दादर रेल्वे स्टेशन <clears throat> दादर रेल्वे स्थानकात सोमवारी फलाट क्रमांक अकरावर एक व्यक्ती मोठी बॅग ओढून नेत होती. बॅगेचं वजन जास्त असल्यानं ती ओढताना त्याची खूप दमछाक झाली आणि त्याला घामसुद्धा फुटला. यावेळी फलाटावर गस्त घालत असलेले आर पी एफ जवान संतोष कुमार यादव यांना या सदर व्यक्तीवर संशय आला. तेव्हा आर पी एफ जवानाने बॅग घेऊन जाणाऱ्या व्यक्तीस रोखलं आणि त्याच्या समोरच बॅग खोलून पाहिली. यावेळी बॅगेत रक्तानं माखलेला मृतदेह पाहून सर्वांनाच धक्का बसला. यावेळी सदर व्यक्ती हा तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात इतर आर पी एफ जवानांनी त्याला पकडलं. मृतदेह असलेली बॅग आणि बॅग बॅग घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला <clears throat> मृतदेह असलेली बॅग आणि बॅग घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदर मृतदेह हा अर्शद अली सादिक शेख या व्यक्तीचा असल्याचं स्पष्ट झालं. शेख हा सांताक्रूज कलिना परिसरातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. दादर रेल्वे पोलिसांनी मृतदेह असलेली बॅग घेऊन जाणारा व्यक्ती प्रवीण चावडा याला ताब्यात घेतलेला आहे. हत्येचा अधिक तपास केला असता शिवजीत कुमार सिंह या व्यक्तीनं त्याचा मित्र जय प्रवीण चावडा याच्या मदतीनं अर्शद अली सादिक अली शेखची हत्या केली असल्याचं उघड झाले. शिवजीत कुमार सिंह हा उल्हासनगर येथील रहिवासी असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. बॅगेत मृतदेह भरून तो कोकणात नेऊन त्याची विल्हेवाट लावण्याचा आरोपींचा प्लॅन होता.